रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त आज आम्ही चाललो आहोत पंढरपूरला. जाणं पॉसिबल नाही झालं कामामुळे, सो आज आम्ही चाललो आहोत वडाळे येथील जे प्रती पंढरपूर मानलं जातं, सो तिकडे आम्ही चाललो आहोत. लहान असताना आमच्या इकडून गोरेगाववरनं दिंडी जायची, सो आम्ही त्या दिंडी म्हणजे चालत आम्ही वडाळ्याला जायचो. बट आता ते हळूहळू हळू जरा बंद झालंय आणि आता आम्ही लग्नानंतर पहिल्यांदा मी माझ्या बायकोला घेऊन चाललो आहे. पंढ म्हणजे पंढरपूरला आम्ही जाऊन आलो आहोत, बट मुंबईमधील जे प्रती पंढरपूर आहे तिकडे आज आम्ही आषाढी एकादशी निमित्त आज दोघ जण चाललो आहोत. सो मस्त सुंदर असा गेटअप केलेला आहे रुचीने, सुंदर एकदम अशी रुक्मिणी बनलेली आहे. आणि आमच्या सोबत हे आमचे चिल्लर पार्टीला पण मी घेऊन चाललो आहे. माझे सगळे भाचे आहेत, दोन भाचे आहेत, भाचा आणि आमच्या मातोश्री. सध्या प्रति पंढरपूरला घेऊन जातोय, त्याच्यानंतर मग पंढरपूरला नेक्स्ट इयर मध्ये बघूया. आणि आज आम्ही फर्स्ट टाइम मेट्रोने तर प्रवास केलेला आहे, बट आज फर्स्ट टाइम मी मोनोरेलने प्रवास करणार आहे आणि माझ्या पाठी मोनोरेल आलेली आहे. आणि हे सगळे चिल्लर पण आज माझ्यासोबत पहिल्यांदा मोनोरेलचा प्रवास करणार आहे. मोनोरेलचे जास्त क्राऊड नसतं, बघू शकता तुम्ही, पूर्ण प्लॅटफॉर्म खाली आहे. मोनोरेल जेवढं मेट्रोला गर्दी असते तेवढे मोनोरेलला नसते. सो आज फर्स्ट टाइम मोनोरेलचा प्रवास आहे. चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि आता आम्ही चाललो आहोत मोनोरेल आपलं जी टी बी नगर स्टेशन वरून दादर ईस्ट, ज्याचं आता नाव आहे vitthal mandir स्टॉप. सो तिथे उतरणार आहोत आणि तिथं मग तिकडनं नंतर आम्ही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. सो चला मग तुम्ही पण. आली आपली मोनोरेल. चलो, हे काय इकडे आहे ना.
स्टेशन येताच मोनोरेलमधनं वरतूनच आम्हाला विठ्ठल मंदिराच्या कळसाचं दर्शन झालं. किती भारी ना! हे आहे vitthal mandir.
vitthal mandir स्टेशन. ढोल ताशांचा आवाज एकदम असं भिनभिनायला लागलाय.
आई आणि भाचे मोनोरेलचा पहिल्यांदाच प्रवास करत होते, त्याच्यामुळे त्यांना बारकोड कसा स्कॅन करायचा हे माहीत नव्हतं, तर त्यांना रुची करून देत होती.
सगळ्यांचं केलं इथंच नाही. चला,
स्टेशनमधनं बाहेर पडताना वरतूनच ही आम्हाला अशी गर्दी दिसली.
विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी लाईनची गर्दी बघा किती आहे ती, आणि ही खूप लांब पर्यंत लाईन गेलेली आहे.
खाली येताच आम्हाला हे बाबा मिळाले. ह्या बाबांकडनं आम्ही कपाळी टिळा लावून गेला. टिळा लावून घेताना पोरं खूप खुश झाले. ज्या प्रकारे वारकरी पायी चालत पंढरपूरला जातात, त्याच प्रकारे मुंबईमधील काही वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पायी चालत वडाळा येथील प्रती पंढरपूर म्हटले जाणारे विठ्ठल मंदिरात येतात.
मंदिराची सो दर्शनासाठी ही भली मोठी लाईन लागलेली आहे आणि काल रात्रीपासून पण भाविक इथे येतात दर्शनासाठी ती लोक पण. आणि मे बी लाईनीमध्ये उभं राहिल्यानंतर पण एक दोन तासानंतर दर्शनाचा नंबर येतो. एवढी लाईनीला गर्दी आहे.
तर बघितलात का, अशा प्रकारे वारकरी पायी चालत चालत विठ्ठल मंदिरामध्ये दिंडी घेऊन येतात.
लाईन सरकत सरकत आता आम्ही मंदिराच्या थोडा जवळपास आलो आहोत. आणि इथेच लाईन मध्ये आम्हाला इथे थंडगार मोफत सरबत मिळालेला आहे. साईवारी मंडळ यांच्याकडून सर्व भक्तांना सरबत थंडगार देत आहेत. सो आम्ही पण त्याचा लाभ घेतला आणि आता हळूहळू लाईनीच्या पुढे चाललोय. आणि आज आमच्यावर पाऊस एवढा मेहरबान आहे, घरी असताना पडत नाही पण इतर सारखा पडतो.
आम्हाला लाईनमध्ये उभं राहून एक कमीत कमी दीड ते दोन तास झाले आहेत. लाईन हळूहळू जरा जरा पुढे जाते आणि पुढे झाल्यानंतर माझा झाला पचका, कारण की पुढे गेल्यानंतर एक दीड दोन तास लाईनीत उभा राहिल्यानंतर हळूहळू मी पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर मग आम्हाला पोलीसवाल्यांनी सांगितलं की ही महिलांसाठी स्पेशल लाईन आहे, सो ह्या लाईनमधनं पुरुषांना आतमध्ये एंट्री नाही आहे. आणि आमच्या लाईनमध्ये पुरुषसुद्धा उभे होते. मग मी रिक्वेस्ट केली, म्हटलं की असं कसं, आम्ही दोन तास झालं लाईनीमध्ये उभे आहोत. पण ते म्हणाले नाही, ही लाईन फक्त महिलांसाठी आहे, दुसऱ्या साईडून जी लाईन आहे त्या लाईनीतनं मग तुम्ही जाऊ शकता. मग या ठिकाणी ही लोकं लाईनीत उभे राहिले आणि मी दुसरी लाईन कुठे आहे ती बघण्यासाठी पूर्ण एवढ्या लांबपर्यंत गेलो. तर बघा की पुढे गेल्यानंतर अजून एक गल्ली आहे, त्या गल्लीच्या आतमध्ये लेफ्ट हँड साईडला तिथे तिथपर्यंत लाईन गेली आहे आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला संपूर्ण ही भली मोठी लाईन लागली आहे. तर परत एवढ्या मोठ्या लाईनमध्ये उभं राहणं मला पॉसिबल नव्हतं, कारण की ही लाईन कमीत कमी तुम्हाला सांगू तीन ते चार तास लागतील ही लाईन संपायला. सो त्याच्यामुळे मी पुढे गेलो. पुढे जाऊन मग नंतर मग जे मंदिराचे कार्यकर्ते आहेत मी त्यांना रिक्वेस्ट केली, मग नंतर त्यांनी मला आतमध्ये मंदिरामध्ये एंट्री दिली. मंदिरात जाण्यासाठी या दोन लाईन होत्या. राईट हँड साईडला आहे ती महिलांसाठी स्पेशल आहे आणि मी जे लाईनीत उभा आहे ती कॉमन लाईन आहे. आतमध्ये मंदिरात घेता तिथे मस्त असं भजन चाललं होतं. भजन ऐकत असं वाटत होतं की इथेच बसावं, एकदम असं प्रसन्न वाटत होतं वातावरण.
ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता फायनली आलेला आहे. विठ्ठल रुक्मिणीचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. किती सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही मंदिराच्या मागच्या साईडला मोठा असा मेळा लागतो त्या ठिकाणी गेलो आणि तिकडे गेल्यानंतर मग भाचे बोलले की मामा आम्हाला पाळण्यामध्ये झोपाळ्यामध्ये बसायचं आहे. मग काय बसा म्हटलं.
सो दर्शन वगैरे करून झालंय, मेळा पण फिरून झालेला आहे. सो आता आम्ही रिटर्न चाललो घरी.
आई कुठे?
दोन हजार पंचवीस ची वारी आमची झालेली आहे प्रती पंढरपूर वडाळा येथे. सो आता आम्ही चाललो आहोत मोनोरेलने घरी.
एकदम एअरपोर्ट सारखं आहे.
सो आमचं मस्त प्रती पंढरपूरला दर्शन झालेलं आहे. ही गेली. <laughs> सो खूप सुंदर असं आमचं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता रिटर्न आमच्या घरी चाललो आहोत. Home sweet home. Hope so हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.